नमस्कार, आज चटपटीत असा आपल्याला रगडा पॅटीस बनवायचा आहे. तर त्यासाठी मी इथे हे वाटाणे भिजवून घेतलेत 8-10 तास. सकाळी करायचं असलं तर तुम्ही रात्री झोपतानाच टाकू शकता. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचे. तर हा एक डब्बा भरून मी वाटाणे घेतलेत, हा एक डब्बा भरून मी वाटाणे घेतलेत. तर याच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकायचं. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडी हळद टाकायची आणि याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. याच्या आपल्याला आता 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. वाटाणे शिजते तोपर्यंत आपण पॅटीचं मिश्रण तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथं 2-3 बटाटे घेतले उकडलेले, ते आपल्याला किसून घ्यायचे. बटाटे आपल्या आता किसून झालेत आणि त्यामध्ये टाकायसाठी काहीतरी मी इथं हे मसाले घेतले. त्यामध्ये हा आहे आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा, ही मिरची पावडर, थोडी हळद, ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडीशी मिरपूड आणि चवीनुसार मीठ. हे मसाले आपल्याला यामध्ये टाकायचे आणि त्याला बाइंडिंग येण्याकरता मी इथे घेतले 4 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि थोडी कोथिंबीर. हे आपल्याला चांगलं एक मळून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. यामध्ये अर्ध लिंबू पिळायचे. इथे पॅटीसचं पीठ मळून झालेले आहे. आता आपण आधी रगडा तयार करून घेऊ. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या. हे वाटाणे आपल्याला एका कढईत ओतून घ्यायचे. हे थोडे आणि आपल्याला थोडं स्मॅश करून घ्यायचं. वाटाणे आपले सगळे चांगले स्मॅश करून झाले. आता याला आपण एक उकळी काढून घ्यायची. यामध्ये आपण मीठ आणि हळद टाकून घेतलेले, त्याच्यामुळे फक्त याला उकळी यायची एक. आता रगड्याला उकळी येते तोपर्यंत आपण बटाट्याच्या पॅटी बनवून घेऊ. हाताला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं.
या बटाट्याच्या पॅटी बनवून घ्यायच्या. ही रगड्याला चांगली उकळी आली, त्यात थोडी आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि मंद गॅसवर आणखी 5 मिनिटं उकळू द्यायचे. आता ही बटाट्याची आपली पॅटी तळून तयार झाली. तव्यावरती आपल्याला तेल टाकून चांगल्या तांबूस रंगावरती भाजून घ्यायच्या. पॅटीस आपले दोन्ही बाजूनी छान मस्त खरपूस भाजलेत. आता हे काढून घ्यायचे. आता रगडाही तयार झालाय, आपण पॅटीस तयार झाले. आता आपण याची एक प्लेट तयार करू. आपलं पॅटीस, याच्यावरती चिंचेची चटणी आणि ही हिरवी चटणी, थोडी शेव, ही डाळिंबाची दाणे, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, मस्त आपला हा रगडा पॅटीस तयार आहे. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.